सर्वत्र हनुमान जयंती उत्सव साजरा होत असताना शरीर सौष्ठवपटूंचे आराध्य दैवत बजरंग बली या बजरंग बलीच्या जन्मोत्सवानिमित्त वेंगुर्ला येथे शरीर सौष्ठवपटूंनी दहा हजार जोर व बैठका मारत बजरंग बलीच्या चरणी अभिषेक सादर केला. गेली पंचवीस वर्ष सातेरी सोनसुरकर व्यायामशाळा व विरासत हनुमान मंडळ यांच्या वतीने वेंगुर्ला गाडी अड्डा येथील अतिशय उंचावर डोंगरात असलेल्या हनुमान मंदिरात व्यायामपटू ट्रेकिंग करत हनुमान मंदिरात पहाटे पोहोचून नंतर जोर बैठक हनुमान चरणी अभिषेक वाहतात. यावर्षी शरीरसौष्ठवपटू राष्ट्रीय पंच किशोर सोनसुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली महिला व पुरुष, आबालवृद्ध व शालेय मुलांनी जोर बैठका कार्यक्रमात हजेरी लावली. गेली पंचवीस वर्षे सातेरी सोनसुरकर व्यायामशाळा व विरासत हनुमान मंडळ यांच्या वतीने वेंगुर्ले गाडी अड्डा येथील अतिशय उंचावर डोंगरात असलेल्या हनुमान मंदिरात व्यायामपटू ट्रेनिंग करत हनुमान मंदिरात पहाटे पोचून नंतर जोर बैठकांचा हनुमान चरणी अभिषेक वाहतात. यावर्षी शरीरसौष्ठवपटू राष्ट्रीय पंच किशोर सोनसुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली महिला, पुरुष, आबालवृद्ध व शालेय मुलांनी जोर बैठका कार्यक्रमात हजेरी लावली.
कर एक बजरंग बली की हर हर जय भवानी. चार पाच, शाबास, फास्ट. एक दोन तीन चार, व्हेरी गुड, शाबास. उभे राहा. व्यायाम सर्वांसाठी, आमचं ध्येय, आमचं ध्येय बलवान सुदृढ निरोगी सुंदर का. अरे गडबडीत किती झाले पाहाल वा. ओके, गुडघेवर करा. Ready start. बोला बजरंग बली की हर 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 जय भवानी जय भवानी.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
मातरम मातरम.
ज्यावेळी आम्ही सुरुवात करायचं ठरवलं होतं की आपण अशा प्रकारे जोर बैठकांचा अभिषेक करायचा, त्यावेळेला आमच्या वेंगुर्ल्यामध्ये सर्वात जास्त मंदिर आहेत, परंतु आम्ही असं ठरवलं की आपण असं मंदिर निवडायचं की जे थोडंसं शहरापासून दूर असेल आणि ते थोडंसं तिथं पोहोचण्यासाठी चॅलेंजिंग असेल. करूया आणि व्यायामाकडे आपलं लक्ष देऊया. जास्तीत जास्त आपला वेळ जो आहे ते आपल्या वैयक्तिक आरोग्याकडे लक्ष देऊया आणि याच्यासाठीच आपण थोडंसं मोबाईलपासून जा दूर जावं म्हणून आम्ही हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
तुमचं नाव?
माझं नाव किशोर शांताराम सोनसुरकर.